तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता मी सकाळी सकाळी चाललोय आमच्या ढोरांकडे. चला तर आता मी ह्यांका घेऊन जातोय मळ्यात चरवसाठी. दाखवते आमचं पूर्ण मळो आज. पूर्ण म्हणजे मी इकडे ढोरा चरवतोय. जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, सगळे जबरदस्त ढोरा आहोत बघा, म्हणून त्यांना लोंढ बिंड होतलेलो हा पळतात म्हणून. चला तुमच्या मार टोपी तुमच्या. हे बघा, सगळे कलाकार, साधे नाही होत. चल. बघा कशी लपत लपत जात होत. लपत जाण्याचं कारण एकच, त्यांच्या गळ्यात अशा प्रकारे लोंढणे बांधलेले होत, त्यामुळे ते एवढे स्लो चालतात होत. नाहीतर एवढ्यात आज ते मळ्यात गेले असते. ही वाट बघा, ही जुनी वाट हा पहिली. ह्याच वाटेन ढोरा आम्ही घेऊन जात आहोत. एका पांदन बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. तो बघा, तो बैल पुढचो, तो हरामी हा. तो ह्यांच्या डॉन आता पाय दादागिरी दाखवता जास्त. तर बघा, आता आम्ही इलय व्हाळार. हे बघा, ह्यो व्हाळा. व्हाळाक जरा पाणी कमी आहे, पाऊस जरा जरा टप्प्याटप्प्याने पडता. जास्त पडता असता तर मोठा पाणी असला असता, मासे बिशे चढले असते, पण अजून चढले नाही आहेत. थोडेसे चढले आहेत, कारण पाणी जास्त गेला नाही खाली, त्यामुळे. नाहीतर इकडे खवळे बिवळे चढतात. चला, मीच मागे आहे, बाकी सगळी ढोरा गेली पुढे. मी शेवट आहे वाटता. पावसाचं वातावरण हा. ह्यो आपलं नंदी त्यांच्या पाटणा जाता, एका मारतात, काय करत, इलाज नाही चालत. तर आता बघा, समोर ढोरा आहोत. तर बघा, आमचा कोकणात नेटवर्क कसा आता बघा. तर तेका मी इशारा करून सांगितलं, मग येते पाटणा. आमका काय टॉवर बिवरची काय गरज लागत नाही तशी. चला. म्हणजे ते आता ढोरा बाजूक करतील. मी दोनदा इशारा केलंय.
आणि मी त्यांका ओव्हरटॅक मारून पुढे जाणार. माझी गाडी फास्ट हा, तरी यांका लोड नाही, नाही अजून गाडी फास्ट असली असती. चला. तर बघा, आता मी मळ्यात इलय, तर आता माझ्या हातात काठी नाही हा, तर हेका निगड बोलतात. ही आमची काठी वापरली जाता बैलांच्या मागना. तर आता मी पण ही काढून घेते माका, जेणेकरून कोण अचानक समोर व्हायला तर तेका पिटवसाठी. तर ही बघा, अशा प्रकारे माझ्या हातात पण काठी येली. हे बघा, इकडे हेमंतराव आहेत, आपली त्यांची ढोरा घेऊन. ते बघा, खुश आहेत एकदम. त्यांका जागा पण बरी भेटली या मस्तपैकी. तर माकाच लांब जावचो लागणार, कारण मी let इलोय, त्याचो परिणाम. नाहीतर काय खरा नव्हता माझा पण, मी हय राहिलो असतोय. चला, आता माका पुढे जावचं लागत. तर ही त्यांची ढोरा मी तुमका आता नंतर दाखवीन पूर्ण व्हिडिओ. आता मी चाललोय माझी ढोरा घेऊन, दाखवते तुमका. हे बघा त्यांचं ठिकूर, जोता बिता काय बांधलेला नाही, त्या ते होता तो बघा. हा, क्या बात आहे. तर ही बघा, हय रवली होत, पण मी इकडे जरा वैताग येता म्हणून पुढे घेऊन जातोय. पुढे कसा मस्त माळ हा, त्या पाय टेन्शन नाही मग खाली गेल्यावरती. खाली गेलेला बरा. तर आता आम्ही चाललोय तिकडे खंडात खाली, आमच्या सीमेच्या बाहेर इलय, साळिस्त्यात इलय. आमच्या लगतच साळिस्ते गाव हा. तर त्या इकडे मी आता इलय. खाली बाबलो बिबलो असत सगळे. जागा त्यांनी बुकिंग केला असत आधीच. तर माका काय भेटता बघूया थोडीशी. माझी चार ढोरा आहोत. कोण काय इशारा देत नाही अजून हा. बहुतेक मेसेज पोचलो नाही त्यांच्यापर्यंत. बैल तेवढं इशारो करता समोरच्या माणसाचो. चल चल. ह्यो बघा, झाडीत कसं घुसलो. ते काय धड वाट काय माहितीच नाही कधी. गेलो तिकडे.
माझी चाळी आता पुढे गेली. धोंडीर कोणतरी बसलेलो हा, कोण हा काय माहीत, पण कोणतरी हा माणूस हा एवढा नक्की की जनावर हा काय माहिती, पण नाही माणूसच हा. धोंडीवर जनावर बसत नाही, त्या धोंडीर माणूस बसता. तर बघा या माणूस वर खाली वर खाली मान करता. हा. तर ह्यो बघा.
अरे व्हिडिओ करू हो मारलेलं.
तर आता बरोच टाइम झालो हा आणि हे बऱ्यापैकी चरली होत. बघा सराव पण मोठा आमच्याकडे. आणि इकडे तीन दिसतच होत आणि एक खय गेलो काय माहिती, त्याका बघतोय मी. तो जरा लांबच असतो त्यांच्यापासना, कारण हे त्याका मारतात, त्यामुळे तो लांब लांब राहता. बघतोय त्याका खया तो पुढे जाऊन. पुढे जाऊन पुढे जाऊन अजून काही दिसत तर नाही. असणार तो इकडेच. खय जाता, खय जाता तर लयच लांब गेलो तो, लय म्हणजे लयच लांब. ढोरा खय आणि तो त्याचा जाणार खय बघा. ह्यो काय धडासो नाही. ते पाठी आहे, पाठी काय तिकडे काय बापसाकडं. लयच लांब गेलो त्यांच्यापासून ह्यो. आणि घरात जाऊ झाला. आता माका बघला की तो पळत, तो आता ओळखून जाय तो मी त्याका नेऊ गेले पाठी आहे. हे पाठी आहे. कसो मारता हे पाठी. ते का मेरे मेरेंचं रोग हा जरा चांगला कसो खाता बघा पटापटा. तो आता ओळखून गेलो, घरात टाइम झालो. सराव एक नंबर हा, तो आवडीन खाता. चल चल.
तर आता बऱ्यापैकी ही चरली होत. तर आता मी जातो यांका घेऊन घराकडे. नाही ही तर इकडे चरतच राहतील. तर आता माका भूक लागली हा, 12 वाजले. यांका घरात घेऊन जाते आता. इथे बघा, तीन पुढे होत. मागना हा यांना वर करतोय, अडचण येत ना. साईस डायरेक्ट बुरंबावड्यात. आता कसे चलतात बघा. आता त्यांका जरा माका ते घाबरले, आता त्यांका दम दिलोय. बघा, सुसाट पळतात. पुढचं बैल ते एकदम सुसाटच चाललो हा. आता पाऊस हा ना. फायनली एवढं प्रवास करून 3 तासाचो आता मी माझ्या रस्त्याक लागले घराकडच्या. आता काय टेन्शन नाही. आता काही आपणच जाणार घराकडे. आता त्यांका काही चरोक काय ठिकाण नाही इकडे. फायनली यांका मी चरून घराक आणलोय. तर ह्यो आमचो गोटो. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. ही बघा यांची जागा.